तर मंडळी आता गणपती जवळ येतात म्हणून गणपतीक लागणारे कांगणे आणूक आम्ही जाता होता साड्याक. ह्यो बघा, ह्यो रोहित हा. होय ना रे?
हम्म.
किती वाजले? सकाळी सकाळीच जाता,
सव्वा सात वाजले.
सव्वा सात वाजले. ह्यो झोपलो होतो, आता ते का हाणले उठून. कांगणे आणूक जाऊया साड्या साड्याक जाता.
आता आम्ही दोघे चाललो.
चला बघूया कोण कोण भेटता आता. मंडळी हो बघा, आम्ही ला कांगणे काढू. कांगणे काय रे?
हे बाई, हे वर.
हे बघा कांगणे दिसत नाही,
जा रोहित वर, रोहित तुझ्या वरचा जा
हा
काय दिसत
काढशी ना दिसत
हा.
ते बघ कांगणे. ए तू आता खंय जात?
काढा. मी बैल बैल चाललो हे वरती आहे.
हा खंय आहेत बैल? हा हो बघा, ह्यो
पण मोबाईल ना
मला एक दोन माझा
बैलांचं का ह्यो आता चढता वरती आहे, बघूया.
हे रोहित हा हा घुमरेवाला केस त्याचे.
ह्यो हा हा
मी बैला जातो. हा
मग ह्या जरा तोड.
बैलारी आम्ही येता बैलारीवर. हे आधी काढता, नको तोडू नको.
नको मग तू नको हे काय हे बघ
ह्यो चढता रोहित, बघूया आता. काटे लागले तर हौशी आहे.
हा काय तो लय चढणार झाडावर म्हणून घुमरेवाला.
हा चल.
थांब ना,
हे बघा आम्ही वर चढला होता थंयसून. ना हो बघा कांगणे काढता.
हे बघा.
रोहित चेरो दाखव तुझं. हो बघा, हो बघा अशी कांगणे. हो बघा किती होत कांगणे, मॉप होत. आता फुलं दिली होत, आता काढूया आणि नंतर तुमका दाखवतोय किती काढला.
पण पिशवी आणला.
कांगणे काढून झाले. रोहित कांगणे दाखव. रोहित थांबा, कांगणे दाखव. हे बघा कांगणे. चला
आणि इकडे पाणी आहे,
आणि हे बघा, हे बघा हे कांगणे.
देवाचं पाणी.
चला एवढे तर आमका बाद झाले. तर आता वरती सड्याक जाऊया. बैलांचे राखणे.
कोण तो? ना काय ते बघ खाना.
यो रोहित, हे बघा बैल घेऊन इलेली.
तिकडे सर्व गुरं चरतात दाखव आमची.
हे बघा बैल.
हा त्या हा हा गोलू कुत्रा माझा. गोलू गे.
खंय जो ह्यो कुत्रो कोणाचो तुझो?
हा माझा कुत्रा गोलू. कोण कोण बोलला? गोलू गोलू माझी नाही युट्यूबला टाकता तो.
हो बघ बैलांची राखणे कंटाळली होत.
बैलां गिरायका लावा म्हणा.
तर चला जाऊया.
हो गिरायका लावा.
हे बघा गणपतीसाठी सोनतळ वरती इलं या सड्या, पण आम्ही वरती गेलो नाही, आता आम्ही घराक जातो. हे बघा हे बघा ही वावडंगा, हे बघा मोफत. एका तुमच्या अरे काय म्हणतात या कमेंट करून सांगा. हे बघा
माहिती का?
वावडंगा वावडंगा.
हा?
तर चला जाऊया खाली. आम्ही इला गणपतीच्या फुलाऱ्यासाठी. आणि ह्यो बघा ह्यो उमेश पाष्टे, सत्यवान गोरुले.
भेंड्याचे दोन
हे काय कसले दोर बिरंडे.
भेंडे रा रानभेंडे
भेरंड्याचे दोर.
आणि ही दाखव ही,
आणि हे अशा पद्धतीने आम्ही हे बांधलेले आहे भेरंड्याचे दोर, कारण की ही घरी न्यायला सोपे पडते आम्हाला.
हे बघा. हा
आणि हे आहेत फुलारा.
हा फुलारा आहे.
हा गणपती, हा काय रे याचं?
याचं नाव काय?
शेरवड.
शेरवड. ह्या फुलाराचं नाव शेरवड.
शेरवड.
हीच तुम्ही मुंबईला गेलात की ते तुम्हाला अशी प्लॅस्टिकचे आता दिसतात, पण ही गावच्या ठिकाणी ही अशी असतात ओरिजिनल आपले.
हा ओरिजिनल
हम्म. आणि हे सर्व आमचे गाव ते गाव कोकण.
गाव गाव ते गाव कोकण.
कोकण.
एकदा येऊन बघा, बघून जावा.
हां, आणि बघून जाव.
सुंदर हे कोकण. आणि ही पानं ठेवलेली आहे तिकडे कुड्याची.
पुण्याची हा
ही कसली पानं?
हा, हे नैवेद्य वगैरे दाखवायला, असे
नै नैवेद्यासाठी नैवेद्य.
कशाला?
नैवेद्य दाखवायचा असला तर त्या पाण्यावरती आपण दाखवू शकतो, जेणेकरून आपले ताटं वगैरे भांडी जास्त होत नाही, द्यायला बरं पडतं.
हां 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 चालेल. चल आता कसलो काढूया?
ठीक आहे.
आता आम्ही पहिलं येत होतो चालत यायचं एवढं आम्ही लांब.
संतळ
आता आम्ही ही बघा आमची बाईक घेऊन आलो आहे. आता बाईकशिवाय आम्हाला कुठे
आता कसलो फुलारो काढूया?
बुलेट.
बुलेट. आता आम्ही
आता फुलारो कसलो?
आता संतळ आहे.
सोनतळ काढायला आता चाललो आहे आम्ही इथून पुढे.
हां तर चला सोनतळ काढूया, तर तुमका दाखवूया.
हां, तर चला आता नाथभोळीवाडी या गावामध्ये तर आम्ही चाललो आहे फुलारा काढायला सोनतळी.
हम्म
आता आम्ही ही झाडाची वनस्पती सर्व घेऊन घरी जाणार आहे.
हम्म चालेल. तर चला तिरडो काढता.
तिरडो
हे बघा, हे किती पेंडी काढूचे?
पाच.
पाच. पाच पेंडी लागते.
गणपती.
ह्यो काय उपयोगाचो नाही हा. ह्यो सांगता माका काढून द्यावा मी बघतोय म्हणून.
हे बघा असं काढतो आम्ही हे फक्त असं.
हा असं.
हे आता तुम्हाला शोसाठी मुंबईला अशी ओरिजिनल भेटणार नाही, तुम्हाला प्लॅस्टिकचे लावतात आता ते नवीन आलं.
हम्म
त्याच्यामुळे आमचा सगळा धंदा आता गेलेला आहे. असे मुंबईचे शेतकरी वसईवरनं येतात भाजीपाला घेऊन, त्या लोकांचा धंदा डाऊन झाला आहे असं प्लॅस्टिकमुळे. त्याच्यामुळे ही जास्तीत जास्त करून असे फुलारा घेत जावा आपल्या कोकणी माणसांकडनं, जेणेकरून त्यांना दहा वीस रुपये खर्चाला सुटतील. त्याच्यामुळे असं ओरिजिनलच घ्या, त्याच्यामुळे शेतकरी लोकांना फायदा होईल त्याचा.
चालेल. तर मग आता मी पण काढून घेतोय, नंतर मग तुमका दाखवतोय.
बरोबर ना?
हो बघा, हय सगळीकडे तिरडो आहे बघा.
एका आमच्या तिरडो म्हणतात आणि ही पिवळी फुला होती एका सोनतळ म्हणतात. ही बघा, एका सोनतळ म्हणतात. तर तुमच्या काय म्हणतात त्या कमेंटमध्ये सांगा. तर आता काढून घेता, चला. हे बघा, हे तिरडो काढला ना एवढं,
एवढा आता आम्ही तिघांसाठी आम्ही जमा केला आहे आणि हे आम्ही आता वाटून घेणार.
पाच पाच पेंडी आहे म्हणजे किती, पंधरा पेंडी आहे.
पंधरा पेंड्या करायच्या आहेत आम्हाला, अजून खूप आहेत आमच्याकडे अजून.
हा हे ग भरपूर हा.
हे बघा पूर्ण बागच आहे कोकण आहे, असं सुंदर नटलेला असतो गणपतीतनं.
हा पण सोनतळ आमका जास्त हय भेटणार नाही, कारण की फुलां लय गेली हा.
तर तुम्ही एकदा येऊन बघा.
त्याच्यामुळे बघूया सड्याक जावचा लागणार. तर ह्यो तिरडो काढून घेऊया.
आता फुलं रे फुलारा काढायला आलोय. हे आमच्या मुंबईवरून येत आहे मंडळी, शिरगाव गाडी आलेली आहे बघा कोकणात. सुंदर असं हे आमचं कोकण आहे. हे आमच्या टायमिंगच्या गाड्या आहेत. ही सकाळी दहाला एक येते, याच्यानंतर बाराला एक येणार आहे. आणि असं हे आमचं कोकण सुंदर. हे आता फुलारा काढलेला इथे. आता हे आम्ही एकत्र करून सर्व बांधून
ही सोनतळ,
ही सोनतळ पिवळे कलर एकदम फुललेली आणि ही आहे हातीरडा असा.
हा तिरडा. तर चला
तर चला आम्ही तुम्हाला परत लवकरच दाखवू अजून काही बा आहेत फुलारे असे तुम्हाला दाखवतो.
तुमका पेंडी कशी बांधतात ती दाखवणार हा. दाखव.
हे बघा,
हे बघा,
ही अशी पेंडी बांधायची आपली, जेणेकरून हा धागा मोठा ठेवायचा आहे, कारण की वरती मंडपीला आपल्याला बांधायला मिळेल.
हे बघा, हा
इथे आपण सुतळ वगैरे वापरत नाही. आपला हा रानटी वेलीचा काढायचा आणि त्याचाच त्याला बांधायचा. ही अशी आपली झाली तयार.
हे बघा. आणि हे बघा, हय हय बांधले ना. आणि हे बघा किती बांधले. चला
चला, नॅचरल आपली अशी फुलं आहेत. आणि हे असे आता आम्ही तिघंजणं आलेले आहेत, तर आम्ही तिघं थोडे थोडे आम्ही घेऊन जाणार आहेत घरच्या गणपतीसाठी.
हम्म चालेल.
त्याच्यामुळे आम्ही आता हे बाहेर कुठे विकणार नाही आहे, हे आता आमच्या घरच्यासाठी.
हम्म
चला तर शेतकरी माणूस
यांनी काढल्यान. हे बघा, गळ्यात बांधल्यान, काय केलं ना ह्या बघा.
हातातून परत अजून आमचा एक मित्र सत्यवान म्हणून आहे, तो पण
आणि ह्यो बघा, ह्यो पण येता बघा, सोनतळ घेऊन इलो, मस्त भेटले.
मस्त भेटले.
हे बघा.
हां ताजे एकदम.
पण ह्यांनी काय केलं ना आता बघ आधी, ह्यांनी बघ गळ्या बिळ्यात काय बांधल्या ना.
तीन प्रकारचे तीन झाले. आता हे आम्ही असं गाडीवर नाही तो पहिल्यासारखं पहिल्यासारखं राहिलं नाही आहे, त्याच्यामुळे असं घेऊन जायला लागतं आम्हाला.
या या काय गळ्यात बिळ्यात, या गळ्यात कशा बांधलं. तर चला
तर चला हो जाऊया आता, बरं खूप टाईम झालेला आहे, पण आम्हाला गणपतीची पण तयारी करायची आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला वेळ खूप कमी आहे.
जाऊया आता घराक. हम्म
आणि आता विचार केला आम्ही गणपती पण संध्याकाळीच घेऊन यायचं, तर आम्ही तुम्हाला दाखवू परत पुढच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी ठीक सहा वाजता.
हम्म संध्याकाळी. चला.